कोल्हापुरात पाच लाख रुपयांच्या लाचेची मागणी करणाऱ्या एकाला लाचलुचपत विभागाने अटक केली आहे. जमिनीचे प्रलंबित काम पूर्ण करून देतो म्हणत त्याकरता तहसील कार्यालयात देण्यासाठी म्हणून पाच लाख रुपयांची मागणी या इसमाने केली होती. कोल्हापूरच्या शाहूवाडी तालुक्यातील ही घटना घडली आहे. मलकापूर एसटी बस डेपो इथं शाहूवाडीच्या बहिरेवाडी गावातील सुरेश जगन्नाथ खोत याला पाच लाखांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडलाय. यावेळी खोत याला अटक करून त्याच्यावर शाहूवाडी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला.
तक्रारदार यांचे नातेवाईक यांची सावे तालुका शाहूवाडी येथे जमीन होती. ही जमीन त्यांनी खरेदी करत असताना जो फेरफार झालेला आहे, या फेरफारामध्ये पुढे जाऊन खाडाखोड करून त्याच्यामध्ये बदल करण्यात आला होता. तर हा खाडाखोड केलेला बदल व पूर्ववत सातबारा करण्यासाठी तक्रारदार यांनी शाहूवाडी तहसीलदार कार्यालयामध्ये अर्ज दिला होता. ह्या अर्जाच्या अनुषंगानं कारवाई चालू होती. या दरम्यान फॉलोअप घेत असताना त्यांच्याकडे खाजगी इसम सुरेश खोत यांनी पाच लाख रुपयाची मागणी केलेली होती. हे काम मी करून देतो असं सांगून तहसीलदार कार्यालयातून आणि पडताळणी अंती ही मागणी योग्य झाल्याने त्यांना लाच स्वीकारताना पाच लाख रुपयाची रंगेहात पकडण्यात आलेला आहे. अशाच पद्धतीने जर आपलं शासकीय कार्यालयामध्ये काम प्रलंबित असेल तर आपल्याकडं लाचेची मागणी ही पैसे अथवा भेटवस्तूच्या स्वरूपात कोणाकडून केली जात असेल तर लोकांनी निर्भयपणे आमच्याशी संपर्क साधावा. माझा नंबर आहे सत्त्याण्णव चौसष्ट चौदा झिरो सातशे सत्त्याहत्तर. त्याचप्रमाणे आमच्या अँटी करप्शन ब्युरोचं एक हेल्पलाईन आहे दहा चौसष्ट, याच्यावरही आपण संपर्क करू शकता. आपलं नाव पूर्णतः गोपनीय ठेवण्यात येईल आणि आपण जी तक्रार दिलेली आहे ते आपलं काम प्रलंबितही आम्ही फॉलोअप करून करून देऊ.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.